राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया समर्थ रामदास स्वामी यांचं चरित्र. यांचा जन्म चैत्र शुद्ध नवमी शके 1530 रामनवमी म्हणजेच 24 मार्च 1608 आणि निर्याण तिथी माघवद्य नवमी शके 1603 म्हणजेच 13 जानेवारी 1681. श्री सूर्याजीपंत ठोसर हे जांब या गावी राहत होते. ते ऋग्वेदी ब्राह्मण होते. ते महान सूर्योपासक होते. त्यांच्या पत्नीचं नाव राणूबाई. त्यांच्या पोटी चैत्र शुद्ध नवमी शके 1530 म्हणजे रामनवमी 24 मार्च 1608 रोजी रामजन्माच्या शुभमुहूर्तावर मुलगा जन्माला आला. त्याचं नाव नारायण असं ठेवण्यात आलं. हे नारायण म्हणजेच आमचे श्री समर्थ रामदास स्वामी होत. श्री समर्थ 7 वर्षांचे असतानाच त्यांचे वडील श्री सूर्याजी पंत यांचं देहावसान झालं. श्री रामदास स्वामी हे लहानपणापासूनच विरक्त होते, साहसी होते. समर्थांना 12वं वर्ष लागताच आई म्हणाली, नारायणा बोहल्यावर तरी चढ रे. आईची आज्ञा मोडायला नको म्हणून समर्थ हे बोहल्यावर चढले. मात्र गुरुजी शुभमंगल सावधान असं म्हणू लागले. तेव्हा समर्थ म्हणतात, मी सावध आहेच, तुम्ही मला सावधान करण्याची गरज नाही. द्विज सावधान ऐसे सर्वत्र विवाह मंगले म्हणती, ते एक रामदासे आयकिले त्या सदा असो प्रणती. समर्थ बोहल्यावरून अंगावरील वस्त्रानिशी पळून गेले. तिथून ते पायी चालत पंचवटीला आले. तिथं त्यांनी रामाचं दर्शन घेतलं आणि टाकळीस येऊन 12 वर्ष तपश्चर्या केली. तिथून ते नाशिकला आले. आपल्याला कोणी ओळखू नये म्हणून त्यांनी आपलं नाव रामदास हे धारण केलं. या टाकळी गावातील नंदिनी नदीत उभं राहून त्यांनी 13 कोटी रामनामाचं पुरश्चरण केलं. समर्थांनी टाकळी इथं मारुतीची मूर्ती स्थापन केली. मारुती हा शक्ती आणि बुद्धीचा दैवत आहे असा समर्थांचा ठाम विश्वास होता.
इथं 24 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर समर्थ हे भारत भ्रमणाकरता बाहेर पडले. काश्मीरमध्ये गेले असता श्रीनगर इथं शिखांचे सहावे गुरु श्री हरगोविंद सिंह यांची त्यांनी भेट घेतली. या श्री हरगोविंद सिंहांच्या कमरेला 2 तलवारी असायच्या आणि बरोबर 1000 सैनिक असायचे. हे बघून समर्थांना आश्चर्य वाटलं. समर्थांनी याबाबत श्री हरगोविंद सिंहांना विचारलं की आपण धर्मगुरू आहात, मग आपण 2 तलवारी जवळ का बाळगता? तेव्हा गुरु हरगोविंद सिंह म्हणाले, एक तलवार धर्मरक्षणासाठी आणि दुसरी तलवार शीलरक्षणासाठी. यानंतर समर्थ श्री हरगोविंद सिंहांबरोबर सुवर्ण मंदिरात आले. तिथं त्यांनी 2 महिने मुक्काम केला. तेव्हापासून समर्थ हे आपल्याजवळ शस्त्र बाळगू लागले. कुबडीमध्ये छोटी तलवार ते ठेवत असत. असं भारत भ्रमण करीत समर्थ 36व्या वर्षी महाराष्ट्रात परत आले. महाराष्ट्रात ते पैठणला आले. पैठणला ते श्री एकनाथ महाराजांच्या वाड्यात उतरले. त्यावेळी श्रीनाथ महाराज आणि गिरिजा माऊली यांनी देह ठेवला होता. श्री एकनाथ महाराजांच्या पत्नी गिरिजा माऊली या समर्थांच्या मावशी होत्या, पण त्यावेळी त्यांनी आपली कुणालाच ओळख दिली नाही. समर्थांनी शिवथर घळीत दासबोध लिहिला. तो दासबोध शिष्यांनी समजून घेऊन मग पाठांतर करावं असं समर्थांचं मत होतं. शिष्यांना ते दासबोध पाठ करायला लावत. यासाठी ते शिष्यांची परीक्षा घेत. त्या काळात ग्रंथ छापले जात नसल्यानं ते हातानं लिहून त्याची नक्कल केली जायची. त्या ग्रंथाला बाइंडिंग नसायचं, त्यामुळे सर्व कागद सुटे असल्यानं पानांवर पृष्ठांक नसायचे. अशा वेळी समर्थ शिष्यांकडून त्यांनी लिहिलेली दासबोधाची पोथी मागवून घेत आणि पत्त्याप्रमाणे पिसून पोथीतील सर्व पानं विस्कळीत करीत. मग शिष्याला ते सगळा दासबोध व्यवस्थित लावून ठेवायला सांगत. ज्या शिष्याला दासबोध कंठस्थ असायचा तोच दासबोध व्यवस्थित लावायचा आणि अशा शिष्यालाच समर्थ मठपती म्हणून नियुक्त करीत असत. ज्यांना दासबोध लावायला आला नाही अशा शिष्यांना समर्थ म्हणत, यांना दासबोध वाचला नाही, नुसता गंधफुलं वाहून पूजला. सज्जनगडावरील मठाची इमारत जीर्ण झाली होती, म्हणून त्याची दुरुस्ती करण्याचं ठरवलं. त्यामुळे समर्थ हे आंगलाई देवळात आणि शेजारच्या तटातील ओवऱ्यात राहण्यास आले. इसवी सन 1603च्या रामनवमीनंतर चाफळहून समर्थ परत येईपर्यंत इमारत तयार झाली.
समर्थ आल्यावर वैशाखापासून समर्थ त्या इमारतीत राहू लागले. गृहप्रवेश करतेवेळी समर्थ म्हणाले, आता इथं अल्पकाळ राहणं आहे. यानंतर समर्थांनी खोलीच्या बाहेर येणं आणि कुणाशीही बोलणं कमी केलं. श्री उद्धव स्वामी आणि श्री अक्काबाई या दोघांशिवाय ते खोलीत कुणासही येऊ देत नसत. पितळेच्या खुरांचा पलंग होता, त्यावर ते नित्य बसून असत. अन्न कमी केलं होतं. 4-5 महिने ते नुसते दुधावर होते. श्री उद्धव स्वामी एक दिवस समर्थांना म्हणाले की आपल्या व्याधी निरसनार्थ अनुष्ठान बसवतो आणि उत्तम वैद्य आणवतो. त्यावर हसून समर्थ म्हणाले, आतापर्यंत देहाची ममता टाकण्याचा उपदेश केला, याचं हे सार्थक की काय? प्रारब्धानं देहाचं जे व्हायचं ते होत राहील. यानंतर अक्का म्हणाल्या, आपली इच्छा नसेल तर राहू दे औषधोपचार, पण आता थंडीचे दिवस आलेत, इथं डोंगरावर फार थंडी पडते, त्यामुळे आपण 4 दिवस चाफळला किंवा अन्य ठिकाणी जाऊ. तेव्हा समर्थ म्हणाले, अक्का, आम्ही चाफळला जाण्यानं श्री रघुवीराच्या उपासनेकडे लोकांचं दुर्लक्ष व्हायला लागेल, यासाठी कुठंही आता जाणं नको. अशा स्थितीत पौष मासात डोमगावहून श्री कल्याण स्वामी आले. त्यांनी लिहिलेली दासबोधाची प्रत समर्थांनी तपासून दिली. समर्थांच्या मुखातून एक श्लोकार्थ निघाला, रविकुल टिळकाचा काळ सन्निध आला, तदुपरी भजनाने पाहिजे सांग केला. हे समर्थांचं मनोगत जाणून अनुदिनी नवमी ही मानसी आठवावी, बहुत लगबगीने कार्यसिद्धी करावी, हे 2 चरण श्री उद्धव स्वामींनी म्हणून समर्थांचा श्लोक पूर्ण झाला. हे पाहून समर्थ फार संतुष्ट झाले आणि म्हणाले, उद्धवा शाबास, भले शाबास. नंतर श्रीरामापुढे अखंड नामघोष सुरू केला. माघ कृष्ण अष्टमी हा दिवस उजाडला. श्री अक्काबाई आणि श्री उद्धव स्वामी यांच्याखेरीज बाकीचे सगळे शिष्य दाराशीच बसून राहिले होते. दुसऱ्या दिवशी समर्थांनी रघुपतीकडे दृष्टी लावून ध्यान धरलं. हे पाहून श्री अक्का आणि सर्व शिष्यमंडळी घाबरली. हे पाहून समर्थ म्हणाले, इतके दिवस सेवेत राहून वेदांत श्रवण केल्याचं आणि अध्यात्माचं फळ हेच काय? हे ऐकून श्री अक्का म्हणाल्या, आपली प्रत्यक्ष सेवा आणि सगुण दर्शन अंतरेल याचं वाईट वाटतं.
त्यावेळी अक्कांच्या समाधानाकरता समर्थांच्या मुखातून हा अभंग प्रकट झाला, तो असा: माझी काया गेली खरे, परी मी आहे जगदाकारे, ऐका स्वहित उत्तरे सांगेन ती. नका करू खटपट, पहा माझा ग्रंथ नीट, तेणे सायुज्याची वाट ठाई पडे. रहा देहाच्या विसरे, वर्तो नका वाईट बरे, तेणे मुक्तीची द्वारे चोजविती. रामी रामदास म्हणे, सदा स्वरूपी अनुसंधान, करा श्रीरामाचे ध्यान निरंतर. या अभंगाचा आशय श्री भीमस्वामींनी 2 ओव्यात सांगितला तो असा: माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परी मी आहे जगज्जीवनी निरंतर. आत्मा राम दास बोध, माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असता न करावा खेद भक्तजनी. समर्थांनी पद्मासन घातलं आणि ते उत्तराभिमुख बसले. 3 वेळेला जय जय रघुवीर समर्थ हा घोष केला आणि समर्थांनी माघ वद्य नवमी शके 1603 म्हणजेच 13 जानेवारी 1681 या दिवशी देह ठेवला आणि ते रामरूपाकार झाले. त्यांच्या पार्थिवावर श्री उद्धव स्वामींनी अंत्यसंस्कार केले. या दिवसालाच दासनवमी असंही म्हणतात. हे होतं चरित्र समर्थ रामदास स्वामी यांचं. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.